नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज पहिला श्रावण सोमवार आहे. सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. इथे बघू शकता, हे आत्या आणि मामा म्हणजे माझे सासू सासरे आलेले आहेत. त्याच्यानंतर ही माझी मुलगी आणि मुलगा आहे. बघू शकता, आज स्कूलमध्ये गेलेले नाही आणि त्यांना सुट्टी पण नाही आहे आज. ओके, तर इथे तुम्हाला माहितीच आहे, सरप्राईज आहे. तर आपण न्यू car ही घेतलेली आहे, तर त्याच्यासाठी इथे तयारी चालू आहे. तर बघा, तयारी झालेली आहे, आता आम्ही निघालो आहे रिक्षाने. तर डायरेक्ट रिक्षातून काही शूटिंग केलं नाही, डायरेक्ट आम्ही इथेच आलो शॉपजवळ. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता, आल्यानंतर पूजेचं थाट वगैरे सगळं मी घरी येऊनच रेडी करून आलेली आहे. कारण शॉपमध्ये असतं, परंतु तरीसुद्धा आपलं पूजेचं ताट असणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी घरी येऊनच पूजेचं ताट घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर सर्व आमची टोटल फॅमिली इथे आलेले आहेत आणि इथे दादा पण आलेले आहेत. त्याच्यानंतर माझे मिस्टर, मुलं, सासू सासरे ह्या पद्धतीने म्हणजे आत्या आणि मामा आहेत. तर चला, आता इथे आपण शॉपमध्ये आलेलो आहोत आणि आज आपली म्हणजे डिलिव्हरी होणार आहे, त्याच्यामुळं मग चला. तर न्यू car घेतली म्हटल्यावर खूप इथे बघा, हे मॅनेजर सर आहेत, तर त्यांच्याकडेच आम्ही सर्व प्रोसेस केलेली आहे. ॲक्च्युली आम्हाला थोडंसं लेट झालं आहे. सकाळी अकरा वाजता टायमिंग सांगितलेला होता, कारण आज खूप सारे सेलिंग झालेले आहेत भरपूर, म्हणजे अकरा ते बारा गाड्यांची सेलिंग होती, त्याच्यामुळे त्यांनी लवकर सांगितलेलं होतं, परंतु आमच्याकडनं थोडंसं उशीर झालेला आहे. तर चला, आता इथे थोडं वेळ बसणार आहोत. काही जे कारचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे टोटल क्लिअर करून घेणार आहोत. काही साईन वगैरे बाकी होत्या, ते माझ्या मिस्टरांनी इथे पूर्ण करतायत. तर ते पूर्ण प्रोसेस इथे आपण पूर्ण करून घेतोय. काही डाऊट असतील ते सर्व क्लिअर करून विचारून घेतोय, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढे प्रॉब्लेम नाही येणार. या पद्धतीने आपण सर्व इथे जी प्रोसेस असते ती पूर्ण करतोय.
त्याच्यानंतर आता आपण आपलं काम पूर्ण झालेलं इथे साईनचं वगैरे. तर आता आपल्याला फायनली इथे पूजा करायची आहे. तर बघा इथे थोडंसं फोटोशूट वगैरे काढून घेऊया आणि त्याच्यानंतर, कारण भरपूर साऱ्या आज सेलिंग झालेले आहेत गाड्या, म्हणजे आज मुहूर्त काढलेले आहेत बऱ्याच गाड्यांचे. तर जवळजवळ सर बोलले की अकरा ते बारा गाड्यांची आज डिलिव्हरी होणार आहे, तर पटापट करायचे आहेत. तर पूजा ही थोडंसं फ्रंट साईडला खाली गाडी घेऊन करणार आहोत. इथे फोटोशूट वगैरे पडदा वगैरे ओपन करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण फायनली थोडंसं साईडला घेऊन आणि पूजा करणार आहोत. कारण बरेच कस्टमर आहेत ते वेटिंगला आहेत इथे. ऑलरेडी आम्हाला लवकर सांगितलं होतं, परंतु आमच्याकडनं लेट झालं, कारण ॲक्च्युली गाडीची जी माळ होती ती बनवायला थोडंसं उशीर झालं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता. चला तर सर्वांचा हा आनंदाचा दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो आणि खूप कष्टाने आणि खूप दिवसापासून म्हणजे हा कष्टाचा फळ आहे. इथे तुम्ही बघू शकता तुमची साथ यूट्यूब फॅमिलीची, त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांची मेहनत आणि मी सुद्धा खूप सारी मेहनत केलेली आहे, त्यांची साथ मला दिलेली आहे आणि हे आपलं जे छोटे छोटे स्वप्न आहे ते पूर्ण केलेले आहेत. छोटे स्वप्न नाही तर हे आमच्यासाठी खूप मोठं स्वप्न आहे, कारण आमच्यासाठी खूपच मोठं म्हणावं लागणार आहे. कारण स्वप्नातही बघितलं नव्हतं की ह्या गोष्टी पूर्ण होतील, म्हणजे माझ्या जीवनात तरी, कारण मला वाटत नव्हतं, खूप असं वाटतं खरंच स्वप्नच बघते मी. तर तुम्ही बघू शकता इथे आता आपलं गाडीचं ओपनिंग झालेलं आहे. तर फोटोशूट वगैरे थोडेसे करून घेतोय, म्हणजे जेणेकरून एक आपली मेमरी राहते, पुढे गेल्यानंतर बघायला बरं वाटतं. ओके, कारण आठवणी हे आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे, कारण नंतर आपल्याला त्या आठवणी बघून मागचे जे दिवस असतात ते आठवतात, बघितल्यानंतर ते बरं वाटतं. तर ह्या पद्धतीने भरपूर सारे फोटोशूट वगैरे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर फायनली आपण थोडंसं शोरूमच्या पुढे गाडी आणतोय आणि तिथे पूजा म्हणजे जे हळदी कुंकू वगैरे ते तिथे लावणार आहोत, कारण इथे लगेच आता वेटिंगला दुसरी गाडी आहे, म्हणजे ओपनिंगला दुसरी गाडी येणार आहे. त्याच्यामुळे खूप सारी म्हणजे आज श्रावण सोमवार आहे ना, दिवस पण खूप छान आहे आणि भरपूर सारी शोरूममध्ये आहे ना खूप गर्दी आहे. त्याच्यामुळे इथे आपण पटापट जे प्रोसेस आहे ना पटापट करतोय. तर तुम्ही बघू शकता. थोडक्यात मी इथे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला. आता पूजा वगैरे करून घेते, हळदी कुंकू वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर फायनली आपण घरी जाणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा माझा कसा वाटला आहे किंवा तुम्हाला गाडी कशी वाटली आपली ते मला नक्कीच तुम्ही सांगू शकता.
फक्त डायरेक्शन व्यवस्थित ठेवा.
बरं बरं दादू थांब ना तिथं.
आता थोडक्यात इथे सर आतमध्ये गाडीत बसलेले आहेत आणि ते थोडीशी माहिती देत आहेत की कुठे काय आहे वगैरे. ते आता गाडीतलं काही इतकं आपल्याला माहिती नाही, परंतु तरीसुद्धा काही माझ्या मिस्टरांना आहे थोडंफार नॉलेज, परंतु तरी इतकं नाही आहे. तर ते विचार म्हणजे सांगतायत की काय कुठे कसं आहे ते सर्व काही माहिती देत आहेत. त्याच्यानंतर सोबत दादा पण आहेत आमच्या. ओके, तर ह्या पद्धतीने सर्व माहिती वगैरे देत आहेत, काय काय दिलेले काय काय नाही. तर अशा पद्धतीने चला आता फायनली आम्ही गाडीमध्ये बसतोय आणि घरी जातोय. तर ॲक्च्युली मोबाईलची बॅटरी पण लो होत आलेली आहे, खूप घाई गडबडीत गर्दीत आहे ना मोबाईल पण पूर्ण चार्जिंग केलेला नाही आहे मी. त्याच्यानंतर कॅमेरा पण ॲक्च्युली कॅमेरा ब्लॉगिंगचा आहे तो त्याची चार्जिंग ही जास्त वेळ थांबत नाही, म्हणजे टिकत नाही, ती थोडा वेळच थांबते राहते, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ शूट करता येत नाही. तर ह्या पद्धतीने फायनल आम्ही घरी आलेलो आहोत. आता बघा इथे आल्यानंतर ॲक्च्युली मला मला आहे ना झाडांची खूप आवड आहे. मी झाडं लावून ठेवलेली आहेत आणि झाडं म्हणजे खूप छान आहे. ते बघा मोठे मोठे झाडं झालेले आहेत. आता हे झाडांमुळे ना खूप अडचण होणार आहे इथे पार्किंगमध्ये गाडी लावण्यासाठी. तर कदाचित मला हे झाडं घरी द्यावे लागतील. तर बघू पिकअप वगैरे आल्यानंतर गावाकडची त्याच्यामध्ये देणार. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. आता पुढची पूजा वगैरे करून घेणार आहे. त्याचा तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टेक केअर. तर काही फोटो वगैरे आहेत ते मी ते एंडिंगला शेअर करते. ओके.